ग्रामपंचायत कार्यालय कसगी, सरपंच हनुमंत साहेबांना गुरव. G T V Maharashtra news चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त कसगी ग्रामस्थ व ग्रामपंचायत कार्यालय कसगी यांच्याकडून त्यांना शुभेच्छा देतो व राजकीय, सामाजिक विषय आमचे पत्रकार बंधू देशमुख हे वा वारंवार कसगीला भेट देऊन गावातील अडचणी व विकास कामाबद्दल कायमचं ह्या जी टी व्ही न्यूजकडून भेट देऊन एक कामाचा आणि गावच्या विकासाचा आणि गावातील नागरिकांना खूप स सहकार्य ह्या न्यूज चॅनलकडून झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो.